आज आपण आलो होतो शिरसवडीच्या रायफलच्या शेडला, कारण अनेक दिवस झालं बैल गुलात नाही. मला अनेक जणांचे कमेंट आले की बैलाला नक्की काय झाले, तब्येत ठीक आहे का नाही बैलाची, त्यासाठी आपण बघू की काय झाले. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, अनेक दिवस झालं बैल मैदानात दिसत नाही, काय?
बैल जरा छातीत भरलाय, बैलाची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे डॉक्टरने सांगितले की 20-25 दिवस आराम द्या त्याला, पळवू नका म्हणून.
छातीत म्हणजे कशामुळे झालं असेल?
काय छातीत पळून पळून, काय गाड्या बांधून, काय करून.
किती दिवस सांगितले पण?
एक 20 एक दिवस तरी सांगितले बांधून ठेवायला.
म्हणजे 20 एक दिवस आपल्याला बैल दिसणार नाही
नाही दिसणार मैदानात 20 दिवस.
तुम्हाला कधी माहीत पडली की बाबा छातीत हे झालं बैल?
आम्हाला माहीत पडलं म्हणजे एक दोन मैदान जरा थोडा निकालात थोडा कमी पळायला लागला. म्हणलं निकालात पळणारा बैल कमी का पळायला लागला, मग आम्हाला थोडी शंका आली मनामध्ये. निकालात जो बैल पळतोय तो बैल कमी का पळायला लागला निकालात. मग दोन मैदानात शंका आल्यानंतर आम्ही चेकअपच केलं डायरेक्ट डॉक्टरकडे. ते डॉक्टर म्हणले बैल पळवू नका, बैल चेस्टमध्ये भरलाय, छातीत भरलाय पूर्ण.
आणि आज रायफल तब्येत ठीक नाही तर तुमचे पाहुणे पण आलेत भेटायला.
हा, पाहुणे आलेत लांबनं. एक बहिणीची मुलगी पलीकडे उभी राहिली, ती बहिणीची मुलगी ती रायचूरला डॉक्टर कोर्सला आहे.
हां.
तिच्या अलीकडं ती मुलगी, माझी मुलगी, ती अकलूजला आहे. आणि हे माझ्याजवळ उभी राहिली ती बहीण माझी, इचलकरंजीवरून आली, ती शिक्षिका आहे.
त्या दोन मुली आहेत ना, त्या दोन या दोन मुली आहेत ना, ते ही आहेत आणि ही दोन पोर आहेत ना, ती ह्या मधलीच आहे.
म्हणजे लांबून आलेत. आज आपण आलो होतो शिरसवडीच्या रायफलच्या शेडला, कारण अनेक दिवस झालं बैल गुलात नाही. मला अनेक जणांचे कमेंट आले की बैलाला नक्की काय झाले, तब्येत ठीक आहे का नाही बैलाची, त्यासाठी आपण बघू की काय झाले. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, अनेक दिवस झालं बैल मैदानात दिसत नाही, काय?
बैल जरा छातीत भरलाय, बैलाची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे डॉक्टरने सांगितले की 20-25 दिवस आराम द्या त्याला, पळवू नका म्हणून.
छातीत म्हणजे कशामुळे झालं असेल?
काय छातीत पळून पळून, काय गाड्या बांधून, काय करून.
किती दिवस सांगितले पण?
एक 20 एक दिवस तरी सांगितले बांधून ठेवायला.
म्हणजे 20 एक दिवस आपल्याला बैल दिसणार नाही
नाही दिसणार मैदानात 20 दिवस.
तुम्हाला कधी माहीत पडली की बाबा छातीत हे झालं बैल?
आम्हाला माहीत पडलं म्हणजे एक दोन मैदान जरा थोडा निकालात थोडा कमी पळायला लागला. म्हणलं निकालात पळणारा बैल कमी का पळायला लागला, मग आम्हाला थोडी शंका आली मनामध्ये. निकालात जो बैल पळतोय तो बैल कमी का पळायला लागला निकालात. मग दोन मैदानात शंका आल्यानंतर आम्ही चेकअपच केलं डायरेक्ट डॉक्टरकडे. ते डॉक्टर म्हणले बैल पळवू नका, बैल चेस्टमध्ये भरलाय, छातीत भरलाय पूर्ण.
आणि आज रायफल तब्येत ठीक नाही तर तुमचे पाहुणे पण आलेत भेटायला.
हा, पाहुणे आलेत लांबनं. एक बहिणीची मुलगी पलीकडे उभी राहिली, ती बहिणीची मुलगी ती रायचूरला डॉक्टर कोर्सला आहे.
हां.
तिच्या अलीकडं ती मुलगी, माझी मुलगी, ती अकलूजला आहे.
आणि
नमस्ते मॅम, तुमचं नाव सांगा.
हा, नमस्कार. मी जयश्री मोहिते.
खास बैलाला बघण्यासाठी तुम्ही एवढ्याला
हा, बैलाची तब्येत जरा ठीक नाही आणि 2 दिवस सुट्टी पण होती आम्हाला. बरेच दिवस झालं रायफलला पाहिलं नव्हतं. म्हटलं त्याची तब्येत, जसं माणसांना बरं नसतं तसं माणसं बघायला येतात, पण आम्ही आज बैलाला बघायला आलोय.
कुठून आलात?
इचलकरंजी.
एवढ्या लांबून खास बैलासाठी आलात?
हा, बैलासाठी, त्याची तब्येत ठीक नाही, त्यांना बघायला.
ह्याच्या पहिलं तुम्ही म्हणजे लाईव्ह तुम्ही बघतच असाल मैदानात.
हा, लाईव्ह बघतो आम्ही जेव्हा जेव्हा.
काय वाटेल तुम्हाला बैल पळताना बघून?
बैल पळताना आम्ही अगदी म्हणजे भान हरपून पाहत असतो. निकालाच्या रेशोमध्ये गुलाल घेईल असा आम्हाला आत्मविश्वास असतो, पण अगदी आम्ही म्हणजे प्राण कंठात येतात आमचे शेवटच्या क्षणी.
पहिली वेळेस जेव्हा रायफल बघितला होता तुम्ही, लहानपणी बघितला होता का?
हा, पाहिलं.
आणला?
हा, पाहिलं.
काय वाटलं होतं तेव्हा हे आणलेलं?
एवढं आमच्या म्हणजे आमच्या घराण्याचं, माहेरच्या घराण्याचं नाव एवढं तो महाराष्ट्रात रोशन करेल असं वाटलं नव्हतं.
आणि तुमचं म्हणजे इकडचं पिढ्यानं पिढं नाद आहे हा.
होय, हा आमचा खानदानी नाद आहे. आमच्या गाडगे फॅमिली म्हटलं तर जय जवान किसान ही परंपराच आहे. कारण आमचे चुलते आर्मीत होते, वडील शेतकरी, एक भाऊ शेतकरी, एक आर्मीत, म्हणजे जय जवान जय किसान ही परंपरा. तसंच बैलगाड्याचा नाद आमच्या खानदानी रक्तातला तो नाद आहे.
बैलाकडे बघून काय वाटतंय बाबा आता एवढं नाव होत झाले बैलाचं, हे झालं, काय वाटतं तुम्हाला?
खूप अभिमान वाटतोय. रायफलमुळे आमच्या परिवाराला आज सगळा महाराष्ट्र ओळखतोय.
आता थोडी तब्येत ठीक नाही बैलाची, काय सांगाल?
नाही, होईल की लवकर ठीक होईल आणि टायगर is come back नक्की होईल.
<laughs> म्हणजे कमबॅक होईल.
टायगर अभी जिंदा आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रियांका.
काय सांगाल बैलाबद्दल? आता तुमच्या फॅमिलीतलाच बैल बोलावं लाग.
बैल आमच्या फॅमिलीतलाच एक मेंबर आहे आणि आम्ही लाईव्हवर बघत असतो बैलाचं शर्यती लाईव्हवर बघत असतो.
हां. काय सांगत, कारण लहान असताना आणलेलं तर तुम्ही बघितला होता.
हा, बघितलेला. तेव्हा एवढं पळणार असं आम्हाला वाटत नव्हतं. भरपूर त्यानं सगळं ह्याच्यात नाव हे केले बैलानं.
आता तुमच्या फॅमिलीचं नाव एवढं हे झाले, जगभरात झालेलं आहे, काय सांगाल बैलामुळे?
बैलानं सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात आणि त्याची तब्येतीत सुधारणा व्हावी हीच
हां.
मनोकामना.
तुम्हाला कसं वाटलेलं की बाबा अनेक मोठमोठे आता सांगतात ना, एवढे मोठे मोठे मैदानामध्ये गुलाल घेतलाय त्याने, काय वाटतं होतं तुम्हाला?
आम्हाला खूप आनंद होतो, कारण आमच्या रायफलनं सगळे ह्याच्यामध्ये नाव पूर्ण हे केले, रोशन केले आणि असंच यश द्यावं हीच आमची अपेक्षा आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मानसी.
कुठून आलात तुम्ही?
मी रायचूरवरून आले.
एवढ्या लांबून आला?
हा, रायफलला आमच्या बरं वाटेना झाले, त्यामुळे किती लई दिवस झाला आम्ही त्याला पाहिलं पण नव्हतं आणि तसंच सुट्टी होतं म्हणलं मग रायफलला बघूनच यावं.
म्हणजे एवढ्या लांबून खास त्याच्यासाठी आला बघण्यासाठी?
हा, खास रायफलसाठी आलो.
पहिल्या वेळेस तुम्ही लाईव्हलाच बघितला असेल पळताना.
हो, लाईव्हलाच बघितलं.
काय वाटलं हो पळताना बघून त्याला?
आनंद तर गगनात मावत नाही जेव्हा त्याचा नंबर येतो आणि रायफल काय भारीच पळतो, त्याचं काय नाद हेच नाही.
म्हणजे अनेक मैदानात ते गुलाली घेतोय. असं तुमच्या मित्रांमध्ये असं कधी झाले का बाबा त्याचे नाव हे काढले?
हो, मग आमचे सगळे फ्रेंड्स बघतात त्याच्या शर्यती, म्हणजे त्यांना माहिती आहे आमच्या मामांचा बैल आहे. आणि आता तर काय पूर्ण महाराष्ट्रात नाव गाजवते म्हणून सगळेजण लाईव्हला बघत असतात.
आता थोडी तब्येत ठीक नाही, काय वाटतं तुम्हाला?
आता होईल लवकरच बरा होईल तो आणि लवकरच मैदानात उतरेल.
आता
कुठल्या मैदानात गेला ना तो एकच नंबर घरी करून येतो.
काय सांग?
पाहुणी त्याच्यासाठीच बघायला.
होय.
हो.
आता तुझं नाव पोहतोय, काय वाटतं तुला मैदानात पळताना बघून?
लय छान वाटतं.
होय.
त्याचा एक नंबर आला की मी त्याची घरी वाट बघत बसते कधी येणार.
वाट बघत बसते.
हम्म.
आता त्याची तब्येत ठीक नाही, काय वाटतं?
मला त्याची तब्येत ठीक नाही, त्याला आता त्या डॉक्टरकडे गेलता मग त्याला औषध दिले ती गोळ्या ते खायला सांगितले डॉक्टर.
होय. तुमचं नाव सांगा.
स्नेहा शशिकांत मोहिते.
कुठून आलात?
इचलकरंजी.
खास बैलासाठी आला?
हो, त्याची तब्येत बरी नव्हती म्हणून बघायला.
बैलाला बघून काय वाटतं, कारण आता नावात आहे बैल.
हो, पण जेव्हा आणलेला तेव्हा वाटलं नव्हतं की त्याला इतकं म्हणजे यश मिळेल, पण त्यांना आमचं नाव सगळ्या महाराष्ट्रात केलं.
आणि आता थोडी तब्येत ठीक नाही बैलाची.
हां, थोडी तब्येत ठीक नाही, पण लवकर होईल तो बरा.